Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज वटपौर्णिमा, त्यामुळे मी तयार पण छान झाली आहे. ही साडी आहे बनारसची. माझी मुलगी जेव्हा अयोध्येला गेली होती तेव्हा ही साडी आणलेली आहे. हा लुक माझा आजचा. आता सगळे तयार झालेले आहेत, सोसायटीतल्याही बायका तयार होत आहे, आम्ही सर्व बरोबर जात आहे. पहिल्यांदा मी सगळं घरातलं आवरून घेतला, स्वयंपाक करून घेतला आणि आता पूजेची तयारी केलेली आहे. ताट बी तयार आहे. आता मी बायकांना बोलवते आमच्या आणि पूजेसाठी निघतो. चला, वट सावित्री पूजेसाठी सगळे तयार झाले, निघालो आम्ही. आज सगळे साडीचं काहीच झालं नाही माझ्या.
आमच्या घराजवळच मारुतीचं मंदिर आहे, तिथे छान असं वडाचं झाड आहे. मग आम्ही सर्व सोसायटीतल्या बायका तिथे निघालो. आम्ही तिथे पोचलो, त्याच्या आधी बऱ्याच बायकांची पूजा पहिले चालू होती. सर्व बायका जमल्या होत्या, सर्वांनी छान अशी पूजा केली, हळदी कुंकू दूध. मग नंतर सर्वांनी आरती केली. मग नंतर सर्वांनी वडाला फेऱ्या मारल्या 7. सर्व बायका जमल्यामुळे खूप छान वाटत होतं.
पूजा झाली संपन्न. आता सर्व सुवासिनी एकमेकांच्या ओटी भरते.
मग सर्व बायकांनी एकमेकांना हळदी कुंकू दिले, ओटी भरली. पूजा वगैरे झाल्यावर मग आम्ही सर्व घरी निघालो.
आता वडाची पूजा करून आलो आम्ही सर्वजणी आणि सगळं जेवण वगैरे झालंय, आराम पण झालाय. हां, माझी लहान मुलगी समीक्षा कथ्थक डान्सर आहे आणि तिचे खूप घुंगरू असते पा, हे बांधायचे पण आता थोडेसे खराब झाले. ते मी तुम्हाला मागे ट्रिक सांगितली होती की citric acid आणि मीठ, आपलं साधं मीठ मिक्स करून आपण जे स्वच्छ करतो ते मी आता स्वच्छ करून घेते. हे जे आहेत जवळजवळ 250 घुंगरू ते आता बांधायचे पण आहे.
50, 250.
ते कसे बांधतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले आम्ही स्वच्छ करून घेतो. खूपच म्हणजे थोडेसे काळवटले बघा, तर आता त्या पाण्यामध्ये थोडे स्वच्छ करून घेतो.
13 वर्षापासून आहे ना.
समीक्षा घेता 13 वर्षापासून आहे ना, हे 13 वर्षापासून ती आता कथ्थक करते, तेव्हापासून तिचे जसे जसे वाढत जातात ते घुंगरू पण.
हम्म.
किती एका पायात किती असतं समूह?
125 आहे आत्ता माझ्या एका पायात असं.
हां, एका पायात 125. वजन बी भरपूर असतं असं सांगते नाही, पण खूप जड लागतं ते. पण आता धुवून घेऊया. पाणी पहिले घेऊन घेते. मागे तुम्हाला ही ट्रिक सांगितली होती मी, त्याचा व्हिडिओ पण शेअर केला आहे, तो नक्की बघा. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी पण नक्की बघा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब पण केले नसेल त्यांनीही नक्की करा. आणि आता घुंगरू स्वच्छ करते. ही जवळजवळ खूप 3-4 वर्षाची असतापासून कथ्थक शिकते, जसं तिला लिहिता वाचता पण येत नव्हतं आणि आता ती 7वी परीक्षा देऊन विशारद होणार आहे. आता हे याच्यात टाकते मी. होत आहे स्वच्छ आहे बा, लगेच स्वच्छ होत आहे. पण हे नंतर चांगल्या पाण्यामध्ये म्हणजे फरक लगेच दिसतोय पा. आणि असं पाण्यात टाकलं तरी छान स्वच्छ झाले. याच्यात आणि याच्यात बघा किती फरक आहे, फरक आहे. आता हे पूर्ण सगळे घुंगरू मी स्वच्छ करून घेते.
जास्तच टाकलं. मग टाकते ना आता, जास्त टाकते, पहिल्यांदा टाकतो. चांगल्या पाण्यात पण घे ना समोर. हे आता मी
पातेलं घेऊ का?
हां, पातेल्यात चांगल्या पाण्यात पण धुवून घेते, म्हणजे ते citric acid ने थोडी डाग नंतर लगेच पडू शकता म्हणून. एक काम कर ना, हे याच्यातनं घेऊन परत चांगल्या पाण्यात घे आणि
आणि हे कोणतं पाणी?
हे बघ हे.
अगं.
चल.
असाच कॅमेरा घेत असेल का जेवण सगळे.
सर्व घुंगरू बघा किती छान स्वच्छ झाले आहेत. तरी तुम्हाला ते घुंगरू कसे बांधतात ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.